एम डी ड्रग्ज विकणाऱ्या दोन युवकांना गुन्हे शाखेच्या पथकाने बुधवारी सायंकाळी ऑक्सिजन पार्क येथून ताब्यात घेतले. अंग झडतीत त्यांच्याजवळ सहा लाख एक हजार रुपयांचे सत्तावन्न ग्रॅम एम डी ड्रग्ज आढळले. ते जप्त करून त्यांना फ्रेझरपुरा पोलिसांच्या ताब्यात दिले. स्वदेश वीरेंद्र कुमार वय सव्वीस राहणार कैलासनगर आणि शेख मोहसिन शेख सलीम वय तीस राहणार हबीबनगर अशी त्यांची नावे आहेत. शेख शहजाद उर्फ गड्डू तुफान राहणार गौसनगर आणि शेख शाहरुख शेख नासिर राहणार लालखडी अशी पसार आरोपींची नावे आहेत. गुन्हे शाखेच्या पथकाला दोन युवक ऑक्सिजन पार्कजवळ एम डी ड्रग्ज विक्री करण्याकरिता येत असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी ऑक्सिजन पार्क परिसरात सापळा रचला. दरम्यान सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास दोन युवक येताना दिसले. पोलिसांनी त्यांची अंगझडती घेतली. त्यांच्याजवळ सत्तावन्न ग्राम एम डी आढळली. एम डी ड्रग्ज त्यांना कोणी दिले याबाबत विचारपूस केली असता त्यांनी शेख शाहरुख व शेख शहजाद यांची नावे सांगितली. या घटनेत पोलिसांनी गुन्हा नोंदवून दोघांना अटक केली आहे. या कारवाईत पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, पोलीस अंमलदार गजानन ढेवले, मनोज ठोसर, फिरोज खान आदींचा समावेश होता.